आमदार योगेश टिळेकर यांच्या मामांची हत्या करण्यात आलेली आहे. मामा Satish Wagh यांची हत्या झाली आहे. यवत गावच्या हद्दीत मृतदेह सापडलाय. सकाळी Satish Wagh यांचं अपहरण केलं गेलं. Satish Wagh यांचं चौघांनी अपहरण केलं, त्यानंतर त्यांची हत्या करण्यात आली आहे. यावर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची प्रतिक्रिया समोर आली आहे, पाहूयात.
मला वाटतं हा एक गंभीर विषय आहे आणि ही दुःखद बातमी मलाही आज समजलेली आहे आणि मला याचं ज्ञान झालेलं आहे आणि निश्चितपणे कायदा सुव्यवस्था ह्या अत्यंत योग्यरित्या असायला पाहिजे आणि त्या पद्धतीने शासनाचं कार्यही चाललेलं आहे. आणि मला खात्री आहे की निश्चितच लॉ एन्फोर्सिंग एजन्सीज म्हणजेच आपली पोलीस यंत्रणा जी आहे ती या संदर्भात सखोल चौकशी करून जी जे दोषी असतील किंवा या संदर्भात जे आरोपी पकडले जातील त्यांच्यावर योग्य कारवाई करून एक उदाहरणात्मक कारवाई इकडे होईल.
आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेले आहेत. रोहन, पोलीस तपासासंदर्भात काय अधिकची माहिती?
पोलिसांच्या जवळपास बारा टीम ज्या आहेत त्या क्राईम युनिटच्या काल दिवसभर अपहरणकर्त्यांना शोधत होते आणि मृतदेह सापडल्यानंतर स्वतः जे आहेत अमितेश कुमार यांनी सक्त आदेश दिलेले आहेत आणि जिल्ह्यातील चारही बाजूला जे आहेत ते जवळपास या बारा युनिटसह इतर डीबीच्या टीम ज्या आहेत ते सध्या आरोपींच्या शोधामध्ये रात्रभर असल्याची माहिती सध्या मिळते आणि या अपहरणकर्त्यांना शोधण्याचे कसून प्रयत्न जे आहेत ते केले जात आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे विधान परिषदेचे आमदार असणारे योगेश टिळेकरांचे हे मामा आहेत आणि त्यामुळेच मोठ्या प्रमाणामध्ये पुण्याचे पोलीस आयुक्त जे आहेत ते सतर्क झालेत. अगदी काल दिवसभर देखील अमितेश कुमार जे आहेत ते ठाण मांडून हडपसरमध्ये पोलीस स्टेशनमध्ये जे आहेत ते बसलेले पाहायला मिळत होते. त्यामुळे या Satish Wagh यांच्या हत्येप्रकरणी नेमकं दोषी कोण आहे, नेमका आरोपी कोण आहेत, कारण का Satish Wagh हे एक प्रगतशील शेतकरी त्या भागातले होते, प्रगतशील शेतकरी होते, उद्योजक होते, त्यांचे अनेक व्यवसाय जे आहेत त्या त्या ठिकाणी होते आणि त्यामुळे या सगळ्यातून नेमकं काय झालेलं आहे, कारण का जुन्या भांडणातून झालेला आहे, कुठला राग मनामध्ये ठेवून झालेला आहे की इतर काही कारण आहे.
जी धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.